हॅलो पुन्हा एकदा सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे शक्तिवाले शाही कोकणातील नामवंत शाही म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश गोवा निकम यांचा सत्कार होतोय चंदन साहेबांच्या हस्ते यांचा सत्कार होतोय आज या ठिकाणी विनंतीला माध्यम या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मैदान शिक्षकांना शाही राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला शिक्षा

अरे मेल्या नावाप्रमाणे तरी वारी करायची रे आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार ना मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि मेनो काय गावाला वाजवता काय इथं कोंबडा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खत व्हायचे ते गावाला खतावा ना आमची कोंबडा सकाळी बापर्यंत अरे मेल्या वारी करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेनो गंगारला श्याप बघा ना सुधर मधून झाला बुवा सुधर मधून सारखा मरताय आपलं पाणी पिताय अरे त्याला चोंदवले विषया त्यालाच मारी करणार बुवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चितोगे देऊन मारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचं मोल नाही शपथ देतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर करून जाणार आणि म्हणून बघा पहिला पहिला विषय विषय रंगामंचा शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिवन बोला खून टाका शाप फुलताहून टाकतो एकशे एक रुपयाचा परंतु शिकाना तसेच चोरू न पाहत फरमाईश आलेली आहे चिंडी दादा नागरिक दोनशे एक रुपयाचा पर्यंत शिकत आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो बुवा थोडासा परसा तो घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि म्हणून कि बिनबुडाचं बोलणं मला झुमन बुवा तुमचं पटणार नाही अहो बिनबुडाच बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा पाहून झाले लचे झिमन बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार ना

एका एका मोकळे विषय ठेवणार आहे तीन गाणी गाणार आहे मग मला तीनच काढ विषय टाकतो तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अर नाई कामाचाल जाऊ न म्हणून म्हणतोय अरे नाई कामाचा तू जरा मासा कसा तू र ते सवंगाने सांगताय ते सांगतात रावणाला अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण गेल्या वर्षाच्या बारा महिन्यात ना सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू शकतो अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय अरे केव्हा जाऊन उठव वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरून नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण म्हणा तुम्हाला वांगा देतो कादा वांगा खेडवाल्याचा कालावंगा कसा कसा शोधतांच्या घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही कामाचा कसा तू तुझा अरे तू ये जाऊन ते सकाळी म्हणत ये जाऊन आणि बघ हलवून अरे तुझा हा उठतो ¡Gracias! मला वाटलं होतं मला वाटलं होत की थोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा पाच तारखेला अभ्यास करून या पेपर सुटायला तुम्हाला सोपन आहे पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पारखी चाळीस मार्गावर तुम्हाला भेटायचं नाही बुवा कारण कारण तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट मॉल संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय सोमांची गवळ आहे हा की तुम्हाने दिला ना लावा नावावरती दिला तुझ्या माझ्या प्रेमाचा वाजवतो बघा गोवा एवढ्या शेजारी बसतो बाजूला पण तुमच्या तोंडात तुम्ही रेड्यासारखं काही चकत होतो ना गोवा एक शब्द पण तुमचा गोवा समजत होताना मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपले ते बाबू म्हणजे लोकांचं करता नको श्रीमंत भाऊची बारी तुम्हाला आवडली का खरं सांगा अगदी आयशिराने बापसा जामीन ठेवून सांगा नुँगा? नुँगा? वा। अरे म्हणून बघा वावराची काठी कशी आणली बघा नितीन त्याला गोरीव दे शाही युट्युबास आईचे नवीन शिष्य आहेत माध्यमातून दोनशे रुपयाच्या बरे कसे करून बघा अरे माझ्या का ना अरे माझ्या अरे माशा रुदया तू ने सोडून जाऊ परवा परवा कतरी मावली परवा तुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लागत कुत्र्याचा अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू वाप्यायस तू मेल्या पिरुसायस मी बाईची बाजू म्हणतोय बोल म्हणतो राजेश कुत्रा तूच कुत्रा तूच हुकणारा गल्ली परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्यांना विषय व तुम्ही कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा आहे कुत्रा हुकणारा कुत्रा बघा कुत्र्यांना विषय कसा आण बघा हा अहो सांगू

तयारी न्या बोवा तयारी इथून पुढं बो आपली झोपी झोरातच होणार आहे तयारी नेहा असा घटपाटेला गेला नको बुवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचा जे जो विषय होता भोवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित कुवा तुमचा जी माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बो प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय गायला बरं बघा परवाच्या बारीक पण पर बोवानी हाच विषय काय आम्ही माऊली परवाच्या बारीक बोली बोवानी हेच प्रश्न व गायला हाय ना म्हणून बघा आईश्कार म्हणून बघा बुवा गो म्हणतात उटा भाजीराव म्हणतात बघा म्हणतो काय म्हणतोय अरे कशाला मारतो का मारतो का तू तू शामीवर अरे कशाला मारतो गड्या तू तुझ्या विशी वरती पखा दौलं नाव तुझं तूलं नावलं नाव तुझं

अजून सांगतो बोवा ईश्वराची देण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा झपा जपाल बोवा तर राग मायचा शाप झपाल बोवाल आणि म्हणून बक्षीस साजे आहे महाराजांचा मावडा तुषारबा दा शिंदे दादांच्या माध्यमातून मध्ये दोन शेवायचं परितोषिक दो आलाय आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी मित्र त्या ठिकाणी संभवतो म्हणायचं आहे काय बघा पा हिकु पात Is <muchos>